शाहू, मग बसला का गणपती तुझा?
बसला बाई.
बसला का?
हा, मग आता काय?
मग आज आरती वगैरे करून आली आता?
केली घाई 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 केली आरती.
का बरं घाई घाई?
उठतच नाही लवकर.
मला ना लोकांचं हेच कळत नाही बरं का. एवढं म्हणजे गणपती घरात बसवणारे जे लोक आहेत ना, एवढं आनंदानं एवढं उत्साहानं गणपती आणतात आणि त्यांचा उत्साह आहे ना लय त्याला एक 8-9 घंटेच टिकतो. एकदा गणपती बसून झाला, पहिल्या दिवशीची आरती झाली की दुसऱ्या दिवसापासून आहे ना जरा टंगळमंगळ करायला लागतात. आणि मग याच्यात कोणाची घुसमट होते माहिती का?
आपली.
जी घरातली मेन बाई असते ना तिची. कारण एक तर गणपतीच्या तयारीसाठी अगोदरही ती भरपूर घराची साफसफाई म्हणा किंवा छोटी मोठी खरेदी असेल ती करण्यात ती दमून गेलेली असते. आणि गणपती येतात त्या दिवशी नैवेद्य पाणी, मोदक या गोष्टीने भरपूर तिला हे थकवा आलेला असतो. पण तरी तिचा तो एक आनंद असतो ना की बाप्पा माझ्या घरी येणार, बाप्पा, तेवढ्या ऊर्जेनं ती करत असते नाही का. पण मग दुसऱ्या दिवशी वगैरे तिला काय वाटतं की बाबा सकाळी सगळ्यांनीच घरातल्या मुलं असो किंवा नवरा असो त्यांनी लवकर उठावं आणि त्यांनी आरतीची तयारी करावी, दुर्वा आणाव्यात, फुलं आणाव्यात, प्रसादाची तयारी करावी, आरतीची तयारी करावी आणि सगळ्यांनी मिळून आरती करावी.
बरोबर.
पण बऱ्याच घरांमध्ये काय होतं माहिती का, जो तो ज्याच्या त्याच्या रुटीनप्रमाणे कोणी झोपलेलाच असतो, कोणाची आंघोळच झालेली नसते, कोण म्हणतो मला उशीर झाला, आता तूच करून घे आरती. मग त्या बाईची अशा वेळेस तिला असं वाटतं, बाई आता गणपती बाप्पा घरात सगळ्यांच्या आनंदासाठी, सगळ्यांच्या सुख समाधानासाठी स्थापन केलेला आहे ना. मग त्या गणपतीला लगेच एका दिवसामध्ये लोक असं हे करतात, हा लगेच थकतात. अरे मग काय तुमचा भाव काय आहे हा. आणि मेन म्हणजे गणपती घरात आल्यानंतर 10 दिवसात घरात वातावरण कसं ठेवलं पाहिजे, एकदम आनंदी ठेवलं पाहिजे, हसून खेळून आणि सगळ्यांनी एकत्रित येऊन गणपतीची पूजा करणं, दोन्ही वेळेच्या छान आरती करणं गणपती समोर. आणि जेवढं तुम्हाला सात्विक भाव ठेवता येईल, भक्तिमय वातावरण आपल्या घरामध्ये, कारण खुद्द गणपती बाप्पा एकमेव असा देव आहे की इतर वेळेस आपण बघ प्रत्येक देवाला मंदिरात जातो भेटायला, पण गणपती बाप्पा असा एकमेव देव आहे की तो आपल्या घरात 10 दिवस राहायला येतो. मग त्याच्यासाठी आपण आपलं किती योगदान, किती समर्पण पाहिजे ना. पण बऱ्याच लोकांना हेच कळत नाही, ते गणपती आले का 2 दिवस
पुटू पुटू येतात.
नाही नाही, 2 दिवस तेवढ्या उड्या मारतात आणि तिसऱ्या दिवशी परत झालं. तर असं नाही करायला पाहिजे. तुमचा भाव किती शुद्ध आहे याच्यानुसारच तुम्हाला गणपती आशीर्वाद देणार आणि तुमचं भलं करणार. मी काय म्हणते, तुम्हाला जर हे सगळं जमत असेल तर गणपती बसवा, नाहीतर नसेल जमत ना तर गणपती अनेक ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी बसतात, तिथं जाऊन नमस्कार करूया. काही लोकांचं अजून एक असतं, घरात गणपती बसवला तरी नाही मला गावातल्या गणपतीला जायचं, मला इकडच्या गणपतीला जायचं, मला मोठे मोठे मंडळांचे गणपती असतात तिकडे दर्शन. अरे मग घरातला गणपती कोण आहे? त्याच्यात तुम्ही देव पाहत नाही का?
तुम्हाला मोठ्या मोठ्या सार्वजनिक मंडळांच्या तिथं देव पाहिला जाता का आरस पाहिला जाता?
बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
म्हणून गणपती बसवला ना तर तेवढं श्रद्धेनं आणि तेवढ्या आत्मीयतेनं त्याचं हे व्हायला पाहिजे. तुला काय वाटतं छावडी? आमची छावडी सगळं करते बरं का गणपतीचं, अगदी मनापासून करत असते आणि तिचा उत्साह तेवढाच असतो. पण घरात आहे ना, प्रत्येक घरात अजून एक सांगायचं बरं का तुम्हाला, प्रत्येक घरात एक तरी खोडीचं असं पात्र असतं का ते रंगाचं बेरंग केल्याशिवाय राहत नाही, दुसऱ्याच्या आनंदावर पण विरजण टाकल्याशिवाय राहत नाही.
राहतं हा.
म्हणून गणपती बाप्पा तुमच्याही घरी आले असेल तर त्याची मनोभावे सेवा करा.
हा.
10 दिवस अगदी आनंदी वातावरण ठेवा, म्हणजे गणपती प्रसन्न होईल आणि तुम्ही प्रसन्न व्हाल, तुम्हाला हवं ते मिळेल. धन्यवाद.